मोटारसायकल वरुन पडल्याने महिलेचा मृत्यू. मोटारसायकलवरून जात असताना स्पीडब्रेकरवर मोटारसायकल जोराची आदळून खाली पडल्याने कमल सुरेश पोवार, वय 42, राहणार नालासोपारा, मुळगाव शिंदे कॉलेजजवळ गडहिंग्लज यांचा शनिवार मृत्यू झाला. या घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. यातील मयत कमल या आपल्या कुटुंबिया समवेत नालासोपारा येथे राहण्यास असून त्यांचे पती तेथे सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करीत करतात. त्यांचे माहेर गडहिंग्लज असून सासर ठिकपुर्ली नरेवाडी आहे. त्या एकट्याच सासरी येथे मतदान करण्यासाठी आल्या होत्या. शनिवारी आपल्या गावी परत जाण्यासाठी गडहिंग्लज येथील विश्रामगृह येथे ट्रॅव्हल लागत असल्याने त्या शेजारच्या मुलासोबत आपले साहित्य ठेवण्यासाठी मोटारसायकलवरून जात असताना वाटेत स्पीड ब्रेकर असल्याने त्याचा मोटारसायकल स्वारास अंदाज न आल्याने मोटारसायकल जोरात आदळल्याने कमल या खाली होऊन गंभीर जखमी झाल्याने गडहिंग्लज येथे खाजगी रुग्णालयात दाखल केले. तेथे उपचार घेऊन पुढील उपचारासाठी सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आले असता तेथे उपचार चालू असताना मृत्यू झाल्याची माहिती त्यांच्या नातेवाईकांनी दिली. त्यांच्या पश्चात पती, एक मुलगा आणि मुलगी आहे.
Ritika traders Kognoli, building material supplier. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका ट्रेडर्स, राजीव गांधी नगर, NH 4 highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, 9970690265.